मी अनिकेत प्रभाकर दळवे आणि हे माझे वडील.
प्रभाकर मुरलीधर दळवे.
मी राहणारा यावलीला आहे आणि हा जो माझा डाळिंबाचा प्लॉट आहे, मोठी जी झाडं आहेत माझी 3 एकरामध्ये आहेत. जवळपास माझी 1400 ते 1450 झाडे आहेत मोठी. 2 एकर जे आहे ते 5 वर्षाचं आणि 1 एकर जे आहे ते 2 वर्षाचे आहेत. 1 एकरावरती दुसरं पीक आहे आणि जे 5 वर्षाचं जे झाड आहे ते माझं चौथं पीक आहे. म्हणजे मी आता प्रत्येक मार्केटला माल पाठवलेला आहे. मी अनिकेत प्रभाकर दळवे आणि हे माझे वडील.
प्रभाकर मुरलीधर दळवे.
मी राहणारा यावलीला आहे, म्हणजे मी रहिवासी मी यावलीला आहे आणि हा जो माझा डाळिंबाचा प्लॉट आहे, मोठी जी झाडं आहेत माझी 3 एकरामध्ये आहेत. जवळपास माझी 1400 ते 1450 झाडे आहेत मोठी. आणि ही जी माझी बाग आहे, ही झाड आहे माझं जवळजवळ 5 वर्षाचं आणि 2 एकर जे आहे ते 5 वर्षाचं आणि 1 एकर जे आहे ते 2 वर्षाचे आहेत. म्हणजे त्याच्या 1 एकरावरती दुसरं पीक आहे आणि जे 5 वर्षाचं जे झाड आहे ते माझं चौथं पीक आहे.
मशागत काय केली आता डाळिंब लागवड?
मशागत म्हणजे आपण बाग कटिंग केली. बाग कटिंग केल्यानंतर बेड चाळून घेतली आपण छोट्या मशनीने, म्हणजे त्याची जुनी मुळी तोडून घेतली आपण निमॅटोडसाठी. आणि नंतरनं आपण आपलं ठिबक सिंचन आहे आणि बेडवरती दोन्ही साईडनं आपलं ठिबक सिंचन आहे. बाग धरल्यानंतरनं कटिंग करून पाचरोटाचं नियोजन केलंय. म्हणजे झाडाच्या प्रत्येक बुडात आपण पाचरोट टाकलेला आहे, पाण्याच्या म्हणजे पाणी कमी लागेल म्हणून. आणि पाचरोट टाकल्यामुळे त्याचे 2-3 प्रकारे फायदे सुद्धा आहेत. झाडाची मुळी व्यवस्थित चालते, झाडाचा बेड गार राहतो, म्हणजे उष्णता तयार होत नाही बेडमध्ये. अशा प्रकारे झाडाला फायदा सुद्धा आहे आणि पाणी कमी लागते उन्हाळ्यामध्ये.
तर ह्याच्यावर जे रोग पडतात, ते मर रोग असेल किंवा तेले असेल, ह्याचं कसं व्यवस्थापन केलं?
व्यवस्थापन म्हणजे आपण 4 दिवसाला 5 दिवसाला स्प्रे घेतोय. पाऊस वगैरे पडला की मग आज स्प्रे घेतला की मग जर आज उद्या पाऊस पडला तर लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण आपण स्प्रे घेतोय.
तर डाळिंबाच्या बागेला बऱ्यापैकी मर रोगांचा प्रादुर्भाव दिसतोय, तर त्याच्यापासून वाचण्यासाठी काय उपाय केले?
उपाय म्हणजे आपण खालून औषधं वगैरे देतोय आणि बुडांवरती स्प्रे सुद्धा घेतोय आपण.
तर हे जे माल आहे कुठल्या मार्केटला विकला गेला आणि कसा गेला?
म्हणजे मी आता प्रत्येक मार्केटला माल पाठवलेला आहे. सोलापूरला पाठवलाय, हैदराबादला पाठवलाय, गुलबर्ग्याला पाठवलाय, पंढरपूर मार्केट सुद्धा केलंय आणि इंदापूर मार्केट सुद्धा केलंय. ह्या सगळ्या मार्केटपेक्षा मला आतापर्यंत इंदापूर मार्केटला सगळ्यात जास्त भाव भेटलेला आहे. 450 रुपये भाव भेटलेला आहे शेवटी.
किती टन माल गेला?
आतापर्यंत 2 तोडे झालेले आहेत माझे. पहिल्यांदा 2 टन गेला आणि 2-3 दिवसाखाली 2 टन काढलाय. अजून 7-8 टन माल निघतोय त्याच प्लॉटवरती.
एकंदरीत सगळा खर्च जाऊन किती फायदा होईल?
एकरी खर्च बघा 2 ते 2.25 लाख रुपये येतंय. म्हणजे एकरी जवळजवळ 10 ते 11 लाख रुपये राहतात खर्च जाऊन.
काय तरुण शेतकऱ्यांना काय आव्हान कराल?
तरुण पिढीला मला एवढंच सांगायचं आहे की शिक्षणच महत्त्वाचं नाहीये. तुम्ही व्यवसाय सुद्धा डोकं लावलं तर व्यवसायात सुद्धा पैसा भरपूर आहे, फायदा भरपूर आहे त्यात.